हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Surrender. Surrender चा मराठीत अर्थ शरणागती, शरण जाणे, स्वाधीन होणे, दुसऱ्याकरिता मालिक, स्थान, संपत्ती इत्यादी सोडून देणे, परित्याग करणे, विमा संदर्भात सोड रक्कम घेऊन स्वखुशीने विम्याचा हक्क सोडणे होत आहे. Surrenderला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "They would rather die than surrender." दुसरा वाक्य आहे, "In the end they were forced to surrender." तिसरा वाक्य आहे, "The police ordered him to surrender his gun." चौथा वाक्य आहे, "We will not surrender without a struggle."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.